नमस्कार, Bulettin13 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बुलेटिनच्या बातमीपत्रात महत्त्वाच्या घडामोडी आपण पाहत आहोत.
सांगितलेलं आहे. ओला दुष्काळ काय, ते जे काही नियम असेल वगैरे, आपल्याला शेतकऱ्यांना आर्थिक सहाय्यच द्यायचं आहे ना, ते पूर्ण सहाय्य दिलं जाईल ना, काळजी कशाला करताय. पण त्यांनी तेही सांगितलं की आम्ही सगळे नियम बाजूला ठेवतो आहोत. काहीतरी नियम ना, 65 मिलीमीटर ताबडतोब एका दिवसात झाला पाहिजे पाऊस वगैरे, हे सगळे नियम जे आहेत बाजूला ठेवण्यात आलेले आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की आणि शेवटी काय, सगळे मंत्री जे आहेत ते आहेत ना बांधावर, आणि ते स्वतः मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री फिरतात ना, काही ठिकाणी होडीतून जावं लागतंय त्यांना, आपण पाहिलेलं आहे. तर हे सगळं हे करताना आज पहिली प्राथमिकता जी आहे ती शेतकऱ्यांना उभं करण्यासाठी आहे आणि त्यासाठी सगळं काही केलं जाईल.
आपण आपला एक महिन्याचा हो.
पाऊस सुरू आहे राज्यामध्ये, काही ठिकाणी अजून गडबड सुरू आहे. बरं, हे काम एवढं मोठं अजस्र आहे ना की ताबडतोब तुम्ही आता काल सुरू केलं आणि आज संपलं अशी परिस्थिती नाही आहे. पण अधिकाऱ्यांना पण ते व्यवस्थित त्याचं जे आहे ते डॉक्युमेंट्स तयार करायला पाहिजेत, कागदपत्र तयार करायला पाहिजे. मग आपल्यातलेच काही लोक जे बोट ठेवायला सुरुवात आणि त्या अधिकाऱ्याला त्रास झाला सुरुवात. ते कमी आहेत का आपल्याकडे असे लोक त्रास देणार? त्याच्यामुळे जे आहे आता काय मला असं वाटतं की दोन एक दिवसामध्ये हे सगळं पूर्ण करू आणि जिथे जिथे जे आहे या पावसाचा कहर झालेला नाही त्या ठिकाणचे अधिकारी सुद्धा, ज्या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणावर शेतीचं नुकसान झालेलं आहे त्या ठिकाणी ते अधिकारी घेतले जातील मदतीसाठी. त्याच्यामुळे जे आहे ते काम जे जितक्या तुम्ही म्हणतात ते शक्य तितक्या लवकर आपण पूर्ण करू शकणार आहोत.
साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी
जे करायचं ते आम्ही करू ना. केंद्र सुद्धा नक्की पहा, प्रत्येक राज्याला केंद्राचा एक ठराविक त्या वेळेला ही नॅशनल कलामिटी सारखंच आहे हा भाग, त्याच्यासाठी किती मदत द्यायची हे ठरलेलं आहे आणि त्याच्यापेक्षा जास्त मदत द्यायची असेल तर ती सुद्धा केंद्र सरकार देत आहे. परंतु मुख्यमंत्र्यांनी एक सांगितलेलं आहे की ते जे काय देतील न देतील ते नक्की देणार आहेत, परंतु राज्य सरकार हे मागे हटणार नाही आहे, ते पूर्ण मदत करणार आहे.
अशाच बातम्यांचे नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Bulettin13 news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.